उद्धव ठाकरेंच्या सेनेसोबत जे घडलं अगदी तंतोतंत तेच एकनाथ शिंदेच्या सेनेसोबत घडतंय का? मंत्री गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात नव्यानं चिघळलेला जो वाद आहे तो याच कटाचा, याच नियोजनाचा पुढचा भाग आहे का? आणि शरद पवार जे म्हणाले होते की एकनाथ शिंदे बोलत नाहीत, पण त्यांच्या कृतीमधून कदाचित भविष्यात काय घडेत घडतंय ते तुम्हाला नक्कीच कळेल. म्हणजे जे खेळ उद्धव ठाकरेंच्या सेनेबरोबर खेळले गेले तेच खेळ नव्यानं हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपा एकनाथ शिंदेच्या सेनेबरोबर खेळतंय का? कारण शंका घ्यायला वाव आहे. कारण वाद नसताना गणेश नाईक ठाण्यामध्ये येतात आणि तिथे जनता दरबार भरवतात आणि जनता दरबार भरून एकनाथ शिंदेंना डिवचण्याचाच उद्योग करतात. बरं, ते तेवढ्यावरही थांबत नाहीत. त्यांनी पुन्हा आता नव्यानं जे विधान केलं ती एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली आहे म्हणाले. आता मुख्यमंत्रीपदाची लॉटरी म्हणजे लॉटरीला काही म्हणजे भाग्य लागतं, नशीब लागतं, त्याच्यामध्ये काही कर्तृत्व किंवा कार्यक्षमता, गुण याचा काही म्हणजे काडी मात्र संबंध नसतो. म्हणजे एकनाथ शिंदे हे कार्यक्षम नाहीत, एकनाथ शिंदे हे गुणवान नाहीत व त्यांच्याकडे ते कामाच्या बदल्यामध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही. त्यांना जे मिळालंय त्यांच्या भाग्यानं मिळालंय, ती लॉटरी लागली त्यांना. हे जे गणेश नाईक म्हणाले की व मुख्यमंत्रीपद मिळालं ती एक लॉटरी होती, आनंद आहे, पण ते कसं मिळवलं त्यापेक्षा ते कसं टिकवलं, ते कशा पद्धतीने त्यांनी मिळवलं होतं याकडं लोक जरा जास्त पाहतात. म्हणजे त्यांनी जे मिळवलं ते ती पद्धती योग्य नव्हती, ती राजकीय चौकटीत, नैतिकतेच्या चौकटीत बसणारी नव्हती असं गणेश नाईकांना सुचवायचं होतं. म्हणजे एकंदरीतरित्या एकनाथ शिंदेच्या चारित्र्यावरच गणेश नाईकांनी बोट दाखवलं होतं. म्हणजे आता ते केल्यानंतर एकनाथ शिंदेचे शिलेदार बाहेर बोलणार नाहीत असं कसं होईल? एकनाथ शिंदेचे शिलेदार नरेश म्हस्के, हल्ली ते काही कुणी नाही बोललं तरी हे नरेश म्हस्के फार लवकर मैदानात येतात. ते नरेश म्हस्के म्हणाले साठी नाठी असती हो. म्हणजे या गणेश नाईकांची बुद्धी ही आता नाठी आहे, त्याच्यामुळं त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही. आणि त्यांनी हे लक्षात ठेवावं की जे आत्ता जी सत्ता आली आहे ती सत्ता सुद्धा या एकनाथ शिंदेमुळेच आलेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदेचं किती महत्व आहे ते ते समजून सांगत होते गणेश नाईकांना. पण दुसरे जे विजय चौगुले आहेत त्यांनी पुन्हा नंतर या गणेश नाईकांना उत्तर दिलं. ते म्हणाले की तुम्हाला जे काही मंत्रीपद मिळालंय, पालकमंत्रीपद मिळालंय, ती शिफारस ही अंबानींची होती. म्हणजे राहुल गांधी जे आरोप करतात की हे सरकार चालवतं, अंबानी चालवतात वगैरे, ते जे आरोप असतात की अडाणी अंबानी, म्हणजे त्यामध्ये कुठंतरी ह्या विजय चौगुलेंना हे सांगायचंय की भाजपचं जे काही निर्णय होतात ते अंबानी घेतात, म्हणजे त्यांच्या शिफारसीवर पालकमंत्री पद किंवा जे काही पद मिळतात सरकारमध्ये त्याला अंबानीची शिफारस असली की भागतं, असं या विजय चौगुलेंना सांगायचंय का? म्हणजे एकंदरीतरित्या हे विजय चौगुले आणि नरेश म्हस्के यांनी सरकारमध्ये कुठंतरी जुळवण्याच्या ऐवजी कुठंतरी हे दूर जाण्याच्या गोष्टी घडतायत का? कारण यामध्ये की सरकारमध्ये असून सुद्धा सरकारच्या विरोधात किंवा त्या सत्तेच्या विरोधात बोलण्यास म्हणजे ती सत्तेपेक्षा आता आम्हाला आम्ही बाहेरचा रस्ता शोधतोय असा तो काही भाग आहे का? आणि त्यातच जर हे शरद पवार साहेब म्हणाले होते की हे एकनाथ शिंदे जास्त बोलत नाहीत, पण ते लवकरच काय पावलं उचलतील ते आपल्याला कळतंय. म्हणजे जर ते पावलं उचलण्याच्या दिशेनं या गोष्टी, हा संघर्ष, ही दरी रुंदावत चालली आहे का? आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेला फोडण्यासाठी या देवेंद्र फडणवीसांना अहोरात्र एक करावं लागलं, त्यांना वेगवेगळ्या भूमिकेमध्ये, रात्रीच्या भूमिकेमध्ये शिरावं लागलं, वेशभूषा बदलाव्या लागल्या. अगदी तसं तर आता म्हणजे तेवढे कष्ट उद्धव ठाकरेंची सेना फोडण्यासाठी घेतलेले तेवढे कष्ट आणि तेवढा त्याग सुद्धा या देवेंद्र फडणवीसांनी भाजपला करावा लागणार नाही. कारण या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद द्यावं लागलं, हा भाजपनं देवेंद्र फडणवीसांनी केलेला त्याग होता. केवळ आणि केवळ या उद्धव ठाकरेंच्या सेनेला फोडण्याकरिता केलेला हा त्याग होता. कष्ट आणि त्याग म्हणजे मुख्यमंत्री पदही गेलंय आणि ते देऊन सुद्धा फक्त एकच भावना, जी सुडाची जी आतमध्ये आग होती ती कुठंतरी शमली असेल, यापेक्षा वेगळा काही फायदा झालेला नाहीये. पण आता तीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांना करायची गरज नाही किंवा भाजपला करायची गरज नाहीये, मुख्यमंत्री पदही द्यावं लागणार नाहीये. अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर सुद्धा आता हे ईडी, सीबीआय वगैरे अशा गोष्टी जरी नुसतं बोलून सुद्धा या गोष्टी घडू शकतात. आणि ते मध्यंतरी उदय होणार होता, म्हणजे सेनेमध्ये सुद्धा एक नवा उदय होईल आणि नवी एक पुन्हा त्यातून एक गट बाहेर पडेल अशी ही बातम्या बाहेर आल्या होत्या. म्हणजे त्या बातम्या सुद्धा म्हणजे अगदी आल्या होत्या, त्या अगदी निराधार, अगदी काहीच नव्हतं, तर ते अशा तर नक्कीच नसतील. आणि जर मुख्यमंत्रीपद द्यावं लागणार नाहीये, कोणता त्याग करावा लागणार नाहीये, केवळ आणि केवळ काही पदाची जरी बेगमी केली तरी ते काम भागू शकतं. आणि मग पण ही गोष्ट का करायची आहे?
तर एकनाथ शिंदेची सेना पुन्हा प्रबळ जर झाली तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता सगळ्यात मोठा अडसळी एकनाथ शिंदेची सेना होऊ शकते. म्हणून त्या सेनेला पूर्ण तिची कशा पद्धतीने वासलात लावायची हे कोकण किनारपट्टीमध्ये म्हणजे मुंबई, ठाणे आणि कोकण हा जुन्या शिवसेनेचा बालेकिल्ला होता, तसाच या नवीन शिंदे सेनेनं काय केलेलं आहे की ती सगळ्यात जास्त फूट फोडून जे आलेत आमदार ते तिथून आहेत आणि नव्यानं जे आहे ते तिथूनच बळ आहे. तिथंच कुठंतरी त्याच बालेकिल्ल्याला कुठंतरी सुरुंग लावण्याचा प्रयत्न भाजपाचा चालू आहे आणि त्याच कामामध्ये हे गणेश नाईक, बरं हे गणेश नाईक असतील, रवींद्र चव्हाण असतील, हे इन्कमिंग घेत आहेत किंवा तिथे जनता दरबार भरवत आहेत, याला भाजपच्या पक्षश्रेष्ठीचा आशीर्वाद असल्याशिवाय ते या गोष्टी करू शकतात का? अजिबात नाही. मग कुठेतरी भाजपचं सुद्धा पाठबळ या गोष्टीला नक्कीच आहे. आणि शरद पवार जे म्हणाले होते, शरद पवार जे म्हणतायत की हे एकनाथ शिंदे बोलत नाहीत पण कदाचित निर्णय घेऊ शकतात, त्याच दिशेनं हे एकनाथ शिंदेचा जो महायुती अंतर्गत भाजपा विरुद्ध एकनाथ शिंदेची सेना जो संघर्ष चालू आहे तीच त्याच दिशेनं हे पुढं पाऊल पडतंय का आणि महायुतीमध्ये कुठेतरी आता अंतर वाढत चाललंय का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.